नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण बोलतो आहोत पंकजा मुंडे का संतापल्या याच्यावरती. पंकजा मुंडे गेल्या काही दिवसांमध्ये सुरेश धस यांच्यावरच संतापल्या आहेत. त्यांच्याबाबत त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे देखील तक्रार केली आहे, कारण सुरेश धस हे भाजपचेच आमदार आहेत आणि पंकजा मुंडे या देखील भाजपच्याच नेत्या आहेत. पंकजा मुंडे यांचं असं म्हणणं आहे की मी राष्ट्रीय नेता आहे, एखादा आमदार माझ्यावर कशा पद्धतीने अशा पद्धतीने आरोप करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. काहीतरी सिनियरिटी पाळली गेली पाहिजे पक्षातही, अशा पद्धतीचा त्यांचा आरोप आहे. याला हे कुठल्या प्रकरणाहून चाललंय, तर हे मस्साजोगचे सरपंच जे होते संतोष देशमुख त्यांच्या हत्येच्या प्रकरणानंतर जे सुरेश धस यांनी मुंडे कुटुंबियांवरती जे घणाघाती आरोप सुरू केले, पहिल्यांदा त्यांनी धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं आणि आता त्यांनी पंकजा मुंडे यांच्यावर देखील आरोप सुरू केले आहेत आणि म्हणून पंकजा मुंडे थोड्या संतापल्या आहेत आणि त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे हे सुरू केले. याच्यामुळे पक्षांतर्गतच भाजपमध्येच अंतर्गत राजकीय धुळवड सुरू झाली आहे का, असं म्हणायला वाव आहे का, अशी शंका घ्यायला आपल्याला संधी आहे का, अशा सगळ्याच मुद्द्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. आपले या विषयातले खास जाणकार आणि ज्यांचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा खास करून अभ्यास आहे असे आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांच्यासोबत. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा, सुरेश धस महायुतीच्या नेत्यांवर नेमके कोणते आरोप करतायत?
संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधलं जे राजकारण जे समोर आलेलं आहे त्याचा एकंदरीत राजकारणाचा बीभत्सपणा समोर आलेला आहे, किळसवाना प्रकार समोर आलेला आहे. कारण त्याला अनेक कंगोरे आहेत. ती हत्या जी झाली अतिशय क्रौर्याची परिसीमा गाठणारी आहे आणि त्याच्यानंतर ज्या राजकीय अनुषंगाने आरोप प्रत्यारोप झाले हे सर्व पाहता अतिशय खेदजनक असं म्हणावं लागेल की पूर्वी एक जाहिरात भाजपाने केली होती, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आता ही जर जाहिरात पाहिली त्याच्यानंतर त्या जाहिरातीचं नक्कीच त्यावेळी स्वागत झालं, भाजपाला भरभरून लोकांनी मतदान केलं, तो पक्ष सत्तेत आला. परंतु हे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, ते ज्या त्यावेळी जे काही वर्षांपूर्वीचं जे वाक्य होते, जे जाहिरात होती ती आजही मला असं वाटतं ती सत्यात येत आहे, आपल्याला समोर दिसत आहे. खरोखर असं विचारावं असं वाटतं या पार्श्वभूमीवर, तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, याच्यामध्ये बीडने महाराष्ट्राची लाज घालवली असं म्हणता येईल. ते त्या हत्येनी पण आहे आणि राजकीय ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप किंवा जो खेळ खंडोबा चाललेला आहे, एकंदरीत चिखलफेक चाललेली आहे, हे सर्व पाहता अतिशय उद्विग्न मन होतं. कारण महाराष्ट्राच्या राजकारणाची ही परंपरा नाही. अलीकडे जो बदलतं जे राजकारण आहे महाराष्ट्राचं, इतकं घाणेरडं राजकारण ज्या पद्धतीने चाललंय, तर त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बीडचं राजकारण देता येईल. तर याच्यामध्ये आपल्याला सध्या धनंजय मुंडेंवरती जे आरोप झाले, पंकजा मुंडेंवरती जे आरोप झाले, सुरेश धसांवरती आता अलीकडे जे आरोप होत आहेत, किंवा संदीप क्षीरसागर त्या जिल्ह्यातले जे आमदार आहेत ते ज्या पद्धतीने आरोप करतायत, आणि ह्या सगळ्यांवर एकंदरीत जे आरोप होत आहेत, हे आरोपाची खोली लक्षात घेता, गांभीर्य लक्षात घेता मला असं वाटतंय की खरंच कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आणि हे नेते मंडळी 100% मला असं सांगावंसं वाटतं की हे गुंड पाळतात की काय? हे गुंड राजकारण हे गुंडांभोवती, क्रिमिनल माइंड यांच्या भोवती हे फिरतंय की काय, किंबहुना हे फिरतच आहे. याचं द्योतक किंवा याचं मूर्तिमंत उदाहरण बीडचं राजकारण आहे. अतिशय गलिच्छ लेवलला हे राजकारण आहे. क्रौर्याची परिसीमा गाठणाऱ्या काही घटना घडतानाही राजकारणाच्या पलीकडे जाऊन या नेत्यांना काही सुचणार आहे की नाही? आता हे जे आरोप आणि प्रत्यारोप जर आपण पाहिले तर त्या आरोप आणि प्रत्यारोप हे म्हणजे अगदी सुरेश धस कसं म्हणाले की मी काही धुतल्या तांदळासारखा स्वच्छ नाही, हे वाक्य गर्भित अर्थाने जर पाहिलं तर सगळ्याच राजकीय मंडळींना कमी अधिक फरकाने ते लागू पडतं. आणि याची लांबी रुंदी खोली जर या वाक्याची जर तपासली तर महाराष्ट्राचं राजकारण एका विचित्र गर्तेत गेलेलं आहे असं मला वाटतं. काय आरोप होतात हा भाग वेगळा, पण कोणत्या परिस्थितीत आरोप होतात, कशा पद्धतीचे आरोप होतात हे जर पाहिलं तर महाराष्ट्राचं राजकारण एक विचित्र दिशेला चाललंय असं म्हणावं असं वाटतं.
महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत विचित्र दिशेने सुरू आहे आणि कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हे भाजपचंच जे विधान होतं, जाहिरातीतलं जी टॅगलाईन होती ती आज भाजपलाच विचारावी अशी सर्वसामान्य जनतेला वाटू लागली आहे की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा. त्यामुळं अतिशय गलिच्छ किंवा अतिशय वेगळ्या दिशेने सुरू असलेलं हे राजकारण आहे, ही दिशा थांबली पाहिजे. कारण प्रत्येकावरच जो सुरुवातीला असं वाटलं की सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांवरती आरोप केले किंवा एकूणच हे संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांनी जी भूमिका घेतली त्याबद्दल सर्वसामान्य जनतेची त्यांना सहानुभूती मिळतही होती, परंतु नंतर जेव्हा त्यांच्यावरच आरोप सुरू झाले त्यावेळेला नेमकं खरं कोण, नेमकं खोटं कोण अशी संभ्रमावस्था सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाली आहे. आता ते पंकजा मुंडे आणि एकूण महायुतीच्या, ते महायुतीतच आहेत. गमतीचा भाग असा की सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत, ते महायुतीचाच एक घटक आहेत, एक भाग आहेत, तरी देखील महायुतीच्याच नेत्यांवर आरोप करतायत. मग शंका अशी निर्माण होते शिवाजीराव की त्यांच्या पाठीमागचा बोलविता धणी कुणी वेगळा आहे की काय, त्याच्या पाठीमागचं राजकारण आणखी वेगळं आहे की काय? कारण आता पंकजा मुंडेंना देखील त्यांनी टार्गेट केलंय. पंकजा मुंडे भडकल्यात, संतापल्यात, त्यांनी तक्रार केली, हा भाग वेगळा, त्याची चर्चा आपण थोड्या वेळानं करूया. पण सध्या शंकेला इतका वाव आहे की सुरेश धस यांच्या पाठीमागचा बोलविता धनी कुणी वेगळा तर नाही ना?
अगदी आपण म्हणालात त्याप्रमाणे इथे शंका घ्यायला 100% वाव आहे. तो कसा आहे की वरिष्ठ दोन्ही नेते म्हणजे सुरेश धस आणि पंकजाताई मुंडे हे दोन्ही कोणत्या पक्षाचे आहेत तर भाजपाचे आहे, भारतीय जनता पक्षाचे हे दोन्ही नेते आहेत. पंकजाताई मुंडे ह्या तर राष्ट्रीय नेते आहेत, त्या राष्ट्रीय सेक्रेटरी लेवलला आहेत. आणि सुरेश धस यांचंही राजकारणातलं वय पाहता हे फार मोठं आहे आणि ते भाजपाचेच नेते आहे, आमदार आहेत. आता हे दोन्ही नेते किंबहुना सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांचे आरोप प्रत्यारोप हे एका खूप प्रमाणात वाढलेले आहे. त्यांच्या दोघांमध्ये जो कलगीतुरा आता सध्या चालू आहे, ही सगळी परिस्थिती वरिष्ठ नेत्यांच्या लक्षात येत नाही का? तर 100% लक्षात येते. ही करमणूक जी चाललेली आहे, राजकीय करमणूक, ही वरिष्ठ नेते करमणूक म्हणूनच पाहत असतील असं मला वाटतंय.
खरंय खरंय.
वास्तविक यांचं जे मौन आहे, जे वरिष्ठ नेते आहेत या दोघांचेही पण, त्यांचे जे मौन आहे हे फार बोलकं मौन आहे असं मला वाटतं. त्याला कारण असं आहे, सुरेश धसांच्या पाठीमागे बोलवता धनी कोणीतरी असणार आणि त्यांना अप्रत्यक्षरित्या पंकजाताईंचा काटा काढायचा असणार, ही शक्यता नाकारता येत नाही. आणि एकंदरीत परिस्थिती तशी दिसते. कारण एक आमदार ज्या पद्धतीने आणि ज्या पद्धतीने हा विषय सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा हा जो घटना आहे, ही जी घटना आहे ही पुढे घेऊन जाताना नंतर त्यावर राजकीय अनुषंगाने ज्या काही गोष्टी घडल्या, हे सगळं पाहता इथे आपण जे म्हणालात त्याला शंका घ्यायला वाव राहतो. कारण याच्या पाठीमागे कोणीतरी बोलवता धनी असल्याशिवाय या गोष्टी होणार नाही. आणि हे जे मौन आहे वरिष्ठ नेत्यांचं, हे बोलकं मौन आहे असं मला वाटतं.
अगदी महत्वाचं बोललात की हे बोलकं मौन आहे. त्याचं कारण असं की धनंजय मुंडे काय, पंकजा मुंडे काय किंवा सुरेश धस काय, हे तिन्ही जे या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सातत्यानं चर्चेत असलेले अलीकडच्या काळातले हे नेते तिन्ही, हे तिन्ही महायुतीचे अत्यंत महत्वाचे घटक आहेत. आणि महत्वाचे घटक असताना यांना शांत ठेवणं हे खरं तर वरिष्ठ नेत्यांनी करायला हवं होतं. ही विनाकारण महायुतीच्या नेत्यांची जी चर्चा सुरू आहे संपूर्ण या प्रकरणावरून का होईना, तर ती थांबवण्याचं काम खरं तर वरिष्ठ नेत्यांचं होतं. यावरून असंच प्रकर्षाने जाणवतंय की महायुतीच्या अंतर्गतच काही धुसफूस आहे का, आणि आता तर उघडपणे भाजपमध्येच ही धुसफूस आहे का, अंतर्गत एकमेकांना शह काटशह देण्याचं राजकारण सुरू आहे का, हे प्रकर्षानं सातत्यानं समोर येत आहे. मला सांगा आता सुरेश धस यांनी पंकजाताईंवर केलेले आरोप काय आहेत आणि त्यामुळं असे कुठले आरोप आहेत की ज्यामुळे पंकजाताई एकदम भडकल्या आहेत, एकदम संतापल्या आहेत?
वास्तविक सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणानंतर त्या घटनेचा, त्या दुर्दैवी घटनेचा, क्रूर घटनेचा सुरेश धस यांनी पाठपुरावा केला. इथपर्यंत सगळ्या गोष्टी ठीक होत्या. त्यांचं जे म्हणणं होतं की आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे होती, 100% हे व्हायलाच पाहिजे. जो कोणीही महाराष्ट्रातलीच काय देशातली जी संवेदनशील व्यक्ती आहे ती काय म्हणेल की जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्या, याच्यात दुमत असायचं काहीच कारण नाही. हा मुद्दा सुरेश धसांनी सर्वप्रथम उचलून धरला. वास्तविक हा मुद्दा उचलून धरल्यानंतर ते एकदम प्रकाश झोतात आले. वास्तविक तोपर्यंत आपल्याला सगळ्या काही गोष्टी सरळ सरळ आणि शुद्ध वाटत होत्या, परंतु त्याच्यानंतर काय झालं की अचानक ह्या सगळ्या गोष्टीला थोडं राजकीय वळण कालांतराने लागत गेलं आणि ते वाढत गेलं. वास्तविक वाल्मिक कराड यांच्या अनुषंगाने ही जी टीका सुरू झाली, तर वाल्मिक कराड हे आका आहेत, आकांचे आका धनंजय मुंडे आहे, ह्या पद्धतीने सुरेश धस यांनी भूमिका घेतली. त्याच्यानंतर ही टीका प्रचंड वाढत गेली. या काळामध्ये काय झालं, पंकजाताई गप्प होत्या. त्यांनी असं म्हटलंय की एक पक्षाचं एक नीती किंबहुना तत्व असं आपण म्हणूया, तर त्या तत्वांच्या अनुषंगाने मी या आरोप प्रत्यारोपात पडले नाही, मी शांत होते, परंतु मी आता शांत बसणार नाही. मी वरिष्ठांकडे याबाबत, सुरेश धसांच्या बाबत मी त्यांना समज द्यायला वरिष्ठांना सांगणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. परंतु सुरेश धसांनी सांगितलं की मी त्यांच्याकडे लेखी तक्रार करणार आहे. अर्थात सुरेश धसांनी आरोप काय केले, सुरेश धसांनी आरोप असे केले की एवढी दुर्दैवी घटना बीड जिल्ह्यामध्ये घडत असताना बीड जिल्ह्याचं राजकारणामध्ये मुंडे घराण्यांचं म्हणजे जे आहे एकंदरीत नाव आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि मंत्री पंकजाताई असताना त्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणं गरजेचं होतं, परंतु त्या गेल्या नाहीत. हा एक आरोप त्यांच्यावर होतो. आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा होत तोपर्यंत त्या काहीच का बोलल्या नाही, तोपर्यंत का बोलल्या नाही, राजीनामा दिल्यानंतरच त्या का बोलल्या, असे साधारणपणे सुरेश धस यांचे आरोप आहेत. तर दुसराही आरोप आहे की तो राजकीय आरोप आहे, तर तो आरोप असा आहे की माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी शिट्टीचं काम केलं, म्हणजे पंकजाताईंनी त्यांच्या विचाराच्या माणसाचं काम केलं, उमेदवाराचं काम केलं, ते भाजपाच्या उमेदवाराचं त्यांनी काम केलं नाही, हा गंभीर आरोप आहे. तर त्याच्यावरती स्पष्टीकरण द्यायचा पंकजाताईंनी प्रयत्न केलेला आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने उत्तर दिले, परंतु आता त्यांनी उत्तर काय दिले, यांनी आरोप काय केले, हे म्हणजे अलीकडे तर खूपच हास्यास्पद वाटतं. कारण ज्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आपण चर्चा करतोय किंवा महाराष्ट्र या बीड जिल्ह्याकडे पाहतोय, हे सगळं पाहता एकंदरीत हा कलगीतुरा आणि एक राजकीय धुळवडच अशी वाटते असं माझं स्पष्टपणे मत आहे. त्या आरोपांनाही अर्थ राहत नाही आणि त्याच्या स्पष्टीकरणाला अर्थ राहत नाही. वास्तविक काय होतंय, काही मंडळींचा, काही नेत्यांचा, काही राजकीय पुढाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा नागवेपणा ढळढळीतपणे समोर येतोय ह्या प्रकरणामुळे. त्यामुळे आरोप प्रत्यारोप हा फक्त करमणुकीचा कार्यक्रम झालेला आहे, परंतु यांची वास्तव काय आहे हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जनतेसमोर येतंय असं माझं ठाम मत आहे.
खरंय, खरंय. हे यांचे घटना राहिली बाजूला, अत्यंत संवेदनशील घटनेवरून हे सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता राजकारणच अधिक डोकावू लागलंय. एकाच मंत्रिपद, धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, मग आता पंकजा मुंडे यांच्यावरती देखील आरोप सुरू झाले, त्या देखील मंत्री आहेत. मुळात शिवाजीराव, भाजप हा एक शिस्तीचा पक्ष मानला जातो. कुठलीही अंतर्गत धुसफूस असली तर ती अंतर्गत चर्चा चिंतनाने बैठकांनी सोडवली जाते, वरिष्ठांपर्यंत त्याची दाद मागून ती सोडवली जाते. परंतु हे दोन्ही नेते सध्या माध्यमांमध्ये अत्यंत टोकाचं बोलायला लागलेले आहेत. म्हणजे धस असू देत किंवा पंकजाताई असू देत, हे एकमेकांवरती थेट माध्यमांमधनं बोलायला लागलेले आहेत. आणि तरी देखील मगाशी तुम्ही शब्द जसा वापरला तसं बोलकं मौन जे आहे वरिष्ठांचं ते बोलकं मौन आहे. मध्ये एक आपली कडी सुटते, त्या विषयावरती मला जरा बोलावं, मला जाणून घ्यायचंय की आत्ता पंकजाताईंनी जो आरोप केलाय सुरेश धसांवरती, की ज्या धनंजय मुंडेंवरती सुरेश धसांनी आरोप केले त्याच धनंजय मुंडेंची त्यांनी गुपचूप भेट घेतली. आता ती भेट कुठल्या कारणासाठी घेतली, सातत्यानं कॅमेरे घेऊन फिरणारे सुरेश धस धनंजय मुंडेंची भेट गुपचूप का घेतात, असा थेट पंकजाताईंचा आरोप आहे. या अनुषंगाने काय सांगाल?
बरोबर आहे, आपण जे म्हणालात ते अगदी याच्यावरती विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. कारण सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची एकदा भेट नाही घेतली, त्यांनी दोन वेळा भेट घेतली. आता दोन्ही वेळे ते वेगळे वेगळे कारण सांगितले. एकदा असं सांगितलं की ते धनंजय मुंडे आजारी होते त्यामुळे त्यांना भेटायला गेलो. तर सुरेश धसांची संवेदना खूपच दिसते या सगळ्या प्रकरणामध्ये, खूपच संवेदनशील दिसतात की ज्यांच्यावरती ते टोकाचे आरोप करत होते आणि त्यांच्या पाठीमागे ते हात धुवून लागले होते, थोडक्यात असं आपण म्हणूयात. ती घटना थोडंसं बाजूला ठेवू, पण एवढे हात धुवून लागल्यानंतर त्यांना एवढी कणव का आली, त्यांच्या आरोग्याची काळजी करावीशी फार वाटली आणि ते त्या संवेदनातून अतिसंवेदनशीलता त्यांच्यातली जागी झाली आणि ते त्यांना भेटायला गेले. ही एक घटना आहे. ती 20 मिनिटाची त्यांच्या आजारपणाची चौकशी वगैरे ही 20 मिनिटाची भेट आहे असं म्हणतात. आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत सुद्धा त्यांची एक भेट झाली. आता ह्या भेटीत नेमकं म्हणजे प्रकरण एवढं तापलेलं असताना, आपण आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू असताना, आपण टोकाचे आरोप करत असताना आणि संपूर्ण मीडियाचे कॅमेऱ्याचे लक्ष आपल्याकडे सगळे असताना, तर सुरेश धस हे धनंजय मुंडेंना भेटायला का गेले? या प्रकरणामुळे सुरेश धसांभोवती एक संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, हे नक्की आहे. आता ते का गेले हे त्यांचं त्यांना माहिती.
हो.
अंतर्गत काही त्यांच्या काही विचारधारा जुळलेल्या आहेत का, तर हेही तपासायला लागेल. गंभीर आहे ह्या सगळ्या गोष्टी. ज्या पार्श्वभूमीवर तुम्ही भेटायला जाता ही ती गोष्ट लपून ठेवण्याचाही थोडासा प्रयत्न होतो, परंतु माध्यमांच्या मदतीने किंवा माध्यमांच्या सजगतेमुळे हे प्रकरण पुढे येतं आणि त्याच्यामुळे जनमानसामध्ये साधारण संदेश काय गेला की हे अंतर्गत एवढा वाद असताना, या दोघांमध्ये वाद असताना ही यांची खाजगी बैठक कशासाठी?
हो, हो. हो.
एवढे संवेदनशील सुरेश धस आहेत का? नक्की त्यांच्या भेटीचं रहस्य काय आहे, गुपित काय आहे आणि ही भेट घेणं त्याच काळात आवश्यक होतं का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि या भेटीमुळे सुरेश धसांच्या भोवती 100% संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, हे तितकंच खरं आहे.
अगदी बरोबर आहे. तर सुरुवातीला सुरेश धसांनीच हा प्रश्न धसास लावला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, परंतु कालांतराने त्यांची कोट अनकोट मध्ये तुम्ही जी म्हणालात की संवेदनशीलता ती दिसून आली आणि ती उघड झाली माध्यमांच्या मुळे, आणि त्यामुळे हे गुपचूप भेट प्रकरण असो किंवा बाकी आरोपांमधला जो फोलपणा असो, या सगळ्या गोष्टी उघड होत गेल्या आणि त्यामुळे सुरेश धसांभोवती आता संशयाचं धुकं निर्माण झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला या निमित्ताने एक सांगा, सुरेश धस किंवा असा ज्या वेळेला पंकजाताईंवरती आता आरोप करतायत किंवा मागे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करत होते संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचे, सुरेश धसांची याच्या मागे काही राजकीय महत्वाकांक्षा असावी का की जी बोलले जाते? कारण गेल्या काही दिवसांमध्ये अनेकांनी त्यांनाही सहआरोपी करा या प्रकरणामध्ये अशीही मागणी केली, ते देखील यामध्ये दोषी आहेत अशी काहींची शंका होती आणि चर्चा तशी होती, त्यामुळे तशी मागणी केली गेली. याविषयी काय सांगाल?
वास्तविक जो एक आरोपी आता पकडण्यात आला, जो एक व्यक्ती पकडण्यात आला की तो भोसले नावाचा, खोक्या नावाचा, तो कार्यकर्ता कोणाचा आहे? तर सुरेश धसांनी मान्य केलंय की तो कार्यकर्ता माझाच आहे, परंतु तो कार्यकर्ता काय करतो किंवा काय याच्यावरती माझं कंट्रोल असायचं काहीच कारण नाही. परंतु त्या खोक्याचे जे काही व्हिडिओ समोर आले त्याच्यामध्ये त्यांनी ते डळडळीतपणे मान्य केलं की सुरेश अण्णा हे उपमुख्यमंत्री व्हावे, निवडून यावेत वगैरे वगैरे, आणि मला का कोणता पक्ष नाही, माझा पक्ष सुरेश धस आहे वगैरे वगैरे.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे हे अधोरेखित काय होतंय की हा जो खोक्या आहे, हा खोक्या सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे आणि तो जर अन्याय, त्यांनी असा एक व्हिडिओ केला की मी अन्यायाच्या विरुद्ध लढतो आणि जिथे अन्याय होतो तिथं मी उभा राहतो.
हं. हं.
अरे पण तुला अधिकार कोणी दिला?
हं.
विषय त्यासाठी न्याय प्रक्रिया आहे, न्यायपालिका आहे, ती यंत्रणा आहे, तुला अधिकार कोणी दिला?
हं.
आता मला इथे असं म्हणायचंय, ज्यावेळी एखादा कार्यकर्ता, आपला एखादा कार्यकर्ता किंवा जो पक्षाचाही असेल तो पक्षाचा असेल किंवा वाल्मिक कराड असतील किंवा विष्णू चाटे असतील किंवा कृष्णा आंधळे असतील किंवा हे जे कोणी, हे जी सगळी जी मंडळी आहे ही पक्षाशी येन केन प्रकारेने कुठल्या ना कुठल्या प्रकाराने काही ना काही संबंधाने ती जोडलेली आहे, त्या नेत्यांशी जोडलेली आहे.
हं.
मग यांच्यावरती हे आरोप होणं हे साहजिकच आहे, क्रमप्राप्त आहे, कारण ही मंडळी ही यांच्याशीच संबंधित आहे. मग आरोप झाले तर गैर काय?
हो हो.
आणि हे आरोप जे होत आहेत यातलं गांभीर्य लक्षात घ्यायला पाहिजे. गांभीर्य हे आहे की वर्षानुवर्ष ही जी मंडळी तुमच्या सोबत आहे आणि त्यांचे जे काळे धंदे आहेत हे तुमच्या जर ध्यानात येत नसेल तर तुम्ही काय डोळ्यावर पट्ट्या बांधल्यात काय?
हम्म.
तुम्ही कोणत्या लेवलचं राजकारण करता? काय कारण आहे हे अशा पद्धतीचं राजकारण करता?
हम्म. हम्म.
तुमच्यातली संवेदना कुठे गेली? एखाद्या सरपंचाची अशी निर्दयीपणे हत्या होत असेल आणि ते कार्यकर्ते जर तुमचे असेल तर तुम्ही समाजापुढे समोर येऊन म्हणायला पाहिजे होतं की ठीक आहे, तो कार्यकर्ता आमचा होता, परंतु त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे किंवा त्याच्या विरोधात खंबीरपणाने उभे राहिले पाहिजे.
हम्म. हम्म.
ही ट्रान्सपरन्सी तुमच्यात नाहीये, ही नैतिकता तुमच्यात नाहीये, तुम्ही वेळ काढूपणा करताय त्याच्यामध्ये.
हम्म.
मग त्याच्यामध्ये आपल्याला फक्त धनंजय मुंडे हे एकच नाव नाही घ्यायचं, हे प्रातिनिधिक उदाहरण झालं.
हो.
सुरेश धस हे प्रातिनिधिक उदाहरण झालं. सुरेश धसांचाही कार्यकर्ता आहे तो खोक्या, वाल्मिक कराड तर आता लपून राहिला नाही तो कार्यकर्ता कोणाचा आहे.
हो.
आणि पंकजा मुंडे यांना पण माहित नव्हतं का वाल्मिक कराड कोण आहे, मग त्यावेळी त्या का गप्प होत्या?
हम्म. हम्म. खरंय.
धनंजय मुंडे का गप्प होते?
हम्म. हम्म. हम्म.
सुरेश धस पण त्यांना माहित असताना वाल्मिक कराडचे काय उद्योग चालले तर सुरेश धस का गप्प होते?
हम्म.
म्हणजेच काय, बीडच्या राजकारणाला एक काळी किनार आहे की नेत्यांना हे सगळं माहित असताना यांनी हे लपवून ठेवलं, हे या नेत्यांचं पाप आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो पक्ष कोणाचा आहे?
हम्म. हम्म.
भारतीय जनता पक्ष आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे किंवा इतर कोणता पक्ष आहे? परंतु हे ढळढळीत सत्य आहे, बीडच्या राजकारणाला ही काळी किनार आहे. या नेत्यांनी हे गुंड पाळलेले आहेत आणि हे गुंड पाळलेले असून त्यांची दुष्कृत्य आता समोर आलेली आहेत आणि ह्या दुष्कृत्यांपासून लांब पळण्यासाठी किंबहुना दिशाभूल करण्यासाठी आरोप प्रत्यारोप चालू आहे का? एकमेकाचे कपडे फाडण्याचे प्रकार चालू आहेत का?
हम्म.
असं संशय घ्यायला जागा आहे इथे. अतिशय दुर्दैवी प्रकार आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. या अशा पद्धतीचं जर चालू असेल तर हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. यशवंतराव चव्हाण किंवा इतर जी ती मंडळी आपण जी परंपरा सांगतो आणि ते पाहता आणि हे आत्ताचं जे राजकारण पाहता हे अतिशय दुर्दैवी आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
वास्तविक एक आपण मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू शकतो ह्या सगळ्या गोष्टीची की याला तुम्ही कंट्रोल करा, याला तुम्ही संबंधितांना शासन द्या किंवा संबंधितांना सबक शिकवा, जे कोणी असेल, आरोपी असतील किंवा तुमचे राजकीय नेते असतील.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
परंतु तेही गप्प आहेत हे विशेष आहे. हे अधोरेखित होत आहे की देवेंद्र फडणवीस एवढा सगळा राजकीय कलगीतुरा, राजकीय धुळवळ चालू असताना ते गप्प काय?
हम्म. हम्म. हम्म.
हे गप्प जे आहे ना, हे बोलकं मौन आहे मला असं वाटतं.
हम्म. हम्म.
हे बोलकं मौन आहे. हे बोलकं मौन हाच शब्द वारंवार अधोरेखित होतोय आणि इथेच खऱ्या अर्थाने संशयाला आणि संशयाचं धुकं निर्माण व्हायला जागा आहे. कारण बीडचं राजकारण सतत धुमसत ठेवणं गेल्या काही दिवसामध्ये, त्याला हत्या प्रकरण हे वेगळं किनारे, खूप वाईट घटना आहे, ती दुर्घटना आहे, परंतु त्या निमित्तानं जे सुरू झालेलं राजकारण आहे भाजपमधलं अंतर्गत, ते धुमसत ठेवणं असंच अपेक्षित आहे का भाजपला, असं वारंवार या निमित्ताने अधोरेखित होते आणि त्यामुळे बोलकं मौन हे तर हे का करावं असं वाटत असेल वरिष्ठांना? म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तेच गृहमंत्री आहेत, तेच महाराष्ट्राच्या भाजपचा क्रियाशील अतिशय सक्षम असा चेहरा आहे, मग त्यांना ते का निर्णय घेत नाहीयेत किंवा त्यांना हे राजकारण धुमसत ठेवावं असं का वाटतं असावं, किंवा कदाचित त्यांना वाटतही नसावं, परंतु मग ते हस्तक्षेप का करत नाहीयेत, काय कारण असावी त्याच्या मागे?
वास्तविक सध्याची परिस्थिती लक्षात घेता आपल्याला कोणत्याही भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांवरती आरोप करायचा नाही, कारण ते आपल्याला पुराव्यासह आपल्याला आत्ता लगेच सांगता येणार नाही. परंतु एक निश्चित आहे, एक निश्चित काय आहे की ज्या पद्धतीने वरिष्ठ नेते गप्प आहे आणि जे धुमसत ठेवायचा जो प्रकार आहे बीडचं राजकारण, याच्या पाठीमागं अनेक कंगोरे आहे. विषय असा आहे की सत्तेचं केंद्रीकरण हे कोणत्याही पक्षामध्ये त्या पद्धतीने असतं, सत्तेचं विकेंद्रीकरण कोणाला नकोय. वास्तविक पंकजा मुंडे कोण आणि धनंजय मुंडे कोण, तर त्यांना एक राजकीय वारसा आहे की तो मुंडे साहेबांचा आहे, थोरल्या मुंडे साहेबांचा आहे. आणि ते मुंडे साहेब कोण, तर ते अशा पद्धतीने तयार झालेलं महाराष्ट्रातलं नेतृत्व आहे की ते मोठं नेतृत्व आहे. म्हणजे आपण जसं बाळासाहेब ठाकरे नाव घेतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचं नाव घेतो, तसं गोपीनाथ मुंडेंचं पण आपण नाव घेतो. म्हणजे ही एक परंपरा तशी मोठी आहे दोघांची पण, पंकजाताईंची आणि धनंजय मुंडेंची. आता हे वास्तविक असंही असू शकतं की सत्तेचं विकेंद्रीकरण जर झालं, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं तर एका ठराविक केंद्राभोवतीची जी सत्ता आहे किंबहुना जे महत्व आहे ते कमी होत जातं. मग हे सत्तेचं विकेंद्रीकरण होऊ नये, सत्तेचं केंद्रीकरण सुरू राहावं, एकंदरीत ठराविक एका केंद्राभोवतीच ही सत्ता फिरत राहावी, ह्याच्या पाठीमागं हा हेतू असतो. त्यामुळेच राजकारणातली जी बीडमधली जी दोन मंडळी आहेत ती जी मातब्बर मंडळी समजली जातात, यांच्या भोवती कुठलीही गोष्ट सत्तेचं केंद्र शिफ्ट होऊ नये भविष्याच्या राजकारणात. त्यामुळे त्यांचा एक राजकीय चारित्र्य हननाचा जो आता विषय चालू आहे तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणे, सोयीस्कर दुर्लक्ष करणे, जो होगा वो देखा जाएगा, किंबहुना जे चाललंय ते पाहूयात आपण, मजा बघूयात आणि त्यांचं त्यांचं चाललंय आणि मग आपलं महत्व त्याच्यात अधोरेखित होतंय, अशाही त्याच्या पाठीमागे भावना असू शकतात, हे असं नाकारता येऊ शकत नाही आपण, शक्यता आहे.
अशी शक्यता आहे की आपल्याला असं नाकारता येणार नाही की चाललंय ते चालू द्या, काळ त्याला जाईल आणि काळानंतर ते कदाचित शांतही बसू शकतो हा धुरळा, असंही शक्यता असते. बऱ्याचदा राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीत लक्ष घालावंच लागतं असंही नाही, घालावंच असंही नाही. त्यामुळे काही वादळं असतात, काही धुरळे असतात, ते ठराविक काळानंतर शांत होतात. त्यामुळे बीडचाही कदाचित धुरळा की हे राजकारण आहे, एकमेकांवरच्या आरोप प्रत्यारोपांनंतर किंवा स्थानिक गोष्टी बऱ्याचदा तुम्ही मगाशी जे उल्लेख केला की सुरेश धस यांनी जे आरोप केले पंकजाताईंवरती की त्यांच्या निवडणुकीत त्यांनी काम केलं नाही म्हणून त्यांच्या मनातही पंकजाताईंविषयी काही रोष असू शकतो, पंकजाताईंच्या मनातही धसांविषयी काही रोष असूही शकतो. त्यामुळे स्थानिक प्रकारचं राजकारण असतं अनेकदा, त्यामुळे वरिष्ठ नेते त्यात वरिष्ठ नेत्यांनी तितकी दखल घ्यावीच असंही नाही, घेतली तरी फार जर टोकाला गेलं तर कदाचित ते याबाबत निश्चित मध्यस्थी करू शकतील. निश्चित पक्षाच्या प्रतिमेला जर कुठे तडा जात असेल, पक्षाच्या प्रतिमेला किंवा पक्षाच्या शिस्तीला कुठे जर बाधा येत असेल त्यावेळेला मात्र निश्चितच देवेंद्रजी त्यात भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत अशी या निमित्ताने खात्री वाटते. मला एक शेवटचा प्रश्न शिवाजीराव तुम्हाला विचारावा वाटतो. या सगळ्या अनुषंगाने या निमित्ताने भाजपमध्ये सुरू असलेलं जे धुळवड आहे, आपण धुळवड शब्द वापरलात, किंवा सत्ता केंद्र हे करण्याच्या दृष्टीने जे सुरू असलेले प्रकार आहेत याकडे सध्या विरोधी पक्षातली मंडळी देखील केवळ तटस्थतेने पाहतायत, त्यावर ते देखील काही भाष्य करत नाहीत. यातलं गूढ काय समजावं?
वास्तविक तसं जर विचार केला तर विरोधी पक्ष हा महाराष्ट्रात राहिलाय कुठे, म्हणजे क्वेश्चन मार्क आहे. राहिलाय कुठे म्हणजे तो क्षीण झालाय, त्याची ताकद कुवत तो अतिशय क्षीण झालेला आहे, त्याला त्याची ताकद संपलेली आहे, त्याची मसल पॉवर संपलेली आहे, त्याची जनमतातली ताकद संपलेली आहे. असं एकंदरीत हे ढळढळीत सत्य आहे. तर ते इतक्या सदम्यात गेलेत की आता आपला पराभव असा झालेला आहे की आपण उभारू शकत नाही, असे साधारण ते पद्धतीने ते वागतायत. वास्तविक खरं तर इथं फिनिक्स पद्धतीने फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी मारता येऊ शकते. हे प्रकरण जे आहेत ही विरोधकांची कामं आहेत, हे विरोधकांनी जे सत्य आहे ते जनतेसमोर मांडायला हवं. वास्तविक याच्यामध्ये दोन पक्ष सापडलेत की जे सत्तेत आहेत, दोन पक्षांचे नेते सापडले. तर विरोधकांनी मग ते काँग्रेस असो, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो किंवा इतर जे त्यांचे संलग्न जे स्थानिक पक्ष आहेत यांनी ह्या परिस्थिती पाहून याच्यावरती किती दुर्दैवीपणे या गोष्टी चालू आहेत याच्यावरती कोरडे ओढले पाहिजे, याच्यावरती आंदोलनं केली पाहिजे. किंबहुना याचा जो मूळ गाभा आहे की जो ज्याच्यावरून हे प्रकरण सुरू झालं, जे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचं, तर याच्यासाठी विरोधकांनी खऱ्या अर्थानं पाठपुरावा करणं गरजेचं होतं. खऱ्या अर्थानं त्यांनी जोर लावायला पाहिजे होता, परंतु तसंही झालेलं नाही. झालंय, काही अंशी झालेलं आहे, आपण पूर्णपणे नाकारत नाही, परंतु त्याच्यात ती धार होती का, तर मला असं वाटतंय की त्याच्यामध्ये अजिबात धार नव्हती. विरोधी पक्ष अक्षरशः झोपलेल्या अवस्थेत आहे.
आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांचं एकंदरीत फावले, सत्ताधाऱ्यांचं एकंदरीत फावले. त्यात भाजपाचे वरिष्ठ मंडळी या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतात. प्रत्येक जण सोयीनुसार वागतोय की काय राजकारणामध्ये, असंच साधारण संकेत महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जात आहेत. अतिशय दुर्दैवी बाब आहे. संतोष हत्या प्रकरण हे काळानुरूप हे मागे पडत जाईल आणि राजकीय धुळवड ही पुढे जाईल, असंच साधारण संकेत या साधारण सद्य परिस्थितीवरून वाटतं.
जाईल. खरंच आहे. त्यामुळे जे मूळ प्रकरण होतं, आपण सातत्याने चर्चा करतोय की जे मूळ प्रकरण आहे, ज्याच्या खरं तर तडा लागायला पाहिजे, ज्याला धसाच न्यायला पाहिजे, ज्याच्यातल्या आरोपींना शिक्षा आणि ते शेवटच्या टोकापर्यंत जायला पाहिजे, ते होणं बाजूला राहिलंय. मात्र वेगळीच राजकीय धुळवड या निमित्तानं सुरू झाली आहे की जी महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभनीय नाही, महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला ती धरून नाही. याबाबत अतिशय खंत व्यक्त करून अतिशय आक्रमक आणि सडेतोडपणे आपला विचार या सगळ्या गोष्टींवरती शिवाजीराव आतकरे यांनी मांडला. ABC news मराठीच्या दर्शकांशी आपण गेल्या अर्धा तास संवाद साधला, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.